आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
करणार आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या या अर्धा दिवसामध्ये आमची जी विरोधी आघाडी आहे त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि कोल्हापूर कसं तर कोल्हापूरकर म्हणतील तसं असं काहीतरी टॅगलाईन आहे, पण आमचं तसं असणार नाही. कारण काय झालंय, कोल्हापूर कसं पाण्याची बोंब झाले तसं, कोल्हापूर कसं शहरातील रस्त्यांची वाट लागली तसं, रखडलेलं I T park आहे तसं, असं नको आहे कोल्हापूरकरांना. मी सांगितल्याप्रमाणे एक विजन आणि रोडमॅप घेऊन कोल्हापूर शहराचा विकास, चौफेर विकास, सर्व सोयी नियुक्त विकास या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. खरं पाहता ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय सोपी आहे, कारण कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, कोल्हापूरची जनता जागरूक आहे. प्रत्येक वेळी एक काहीतरी टॅगलाईन लावायची आणि लोकांना फसवायचं हे आता लोक स्वीकारणार नाही.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.